इगतपुरीमध्ये अनेक वर्षांपासून अपेक्षित विकास झाला नाही म्हणून इगतपुरीच्या मतदारानं यंदा प्रस्थापितांना डावलत नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे. मतदारांचा हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी शहराच्या विकासाला कोणताही निधी आम्ही कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. इगतपुरीच्या पालिकेवर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सत्ता मिळवली आहे. सोमवारी 5 जानेवारीला नवनिर्वाचित नगराध्यक्ष शालिनी खातळे, उपाध्यक्ष मंगेश शिरोळे, गटनेते फिरोज पठाण आणि नगरसेवकांच्या पदग्रहण कार्यक्रमामध्ये मंत्री दादा भुसे बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनीही शहराचा कायापालट करण्याचा निर्धार व्यक्त केला असून पालिकेच्या विकासासाठी आमदार निधीसोबतच नगर विकास मंत्रालयातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देऊ, कोणत्याही प्रभागात दुजाभाव न करता सर्वत्र समान विकास करून नागरिकांच्या समस्या सोडवू, असं यावेळेस ते म्हणाले. सोहळ्यामध्ये नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा यावेळेस सत्कार करून मंत्री भुसे, आमदार खोसकर, मुख्याधिकारी किशोर चव्हाण, पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव आणि बिरसा ब्रिगेडचे अनिल गव्हाले यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यामध्ये जिल्हाध्यक्ष अनिल ढिकले, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, विजय अप्पा करंजकर, ज्येष्ठ नेते संदीप गुळवे, माजी सभापती ज्ञानेश्वर लहाने, माजी नगराध्यक्ष जनाबाई खातळे, सरचिटणीस गोरख बोडके, युवा नेते संजय खातळे, माजी उपनगराध्यक्ष सतीश करपे, तालुका अध्यक्ष देविदास जाधव, शहराध्यक्ष विनायक पाटील, विक्रम जगताप, महेश शिरोळे, गौरेश राऊत, तालुकाध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, शहराध्यक्ष वसीम सय्यद, रघुनाथ तोकडे, संपतराव काळे, दत्तात्रय गुंजाळ, प्रशांत कडू, तानाजी रुमने, महेश कस्तुरे, मिलिंद कुकडे यांच्यासह कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. शहरामध्ये अनेक वर्षांपासून विकासाचा अभाव असल्यानं जनतेमध्ये प्रस्थापितांना नाकारत नव्या नेतृत्वावर विश्वास टाकला असून आता शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहण्याचं आश्वासन यावेळेस महायुतीनं नेत्यांनी दिलं आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित नगरसेवक, नगरसेविका, बंधू आणि भगिनी, आज हा दिवस आनंदाचा दिवस आहे. आज मी सर्व इगतपुरी जनतेचा आभार व्यक्त करतो. इथं आमच्या सगळ्यांचा सत्कार केला. आज आमचा पहिला दिवस इथं नगरपालिकेत. मी दादाजी भुसे साहेबांना एवढंच विनंती करत त्या पुढच्या येणाऱ्या दिवसात आमच्या इगतपुरी नगरीचा विकास कसा होईल त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला साथ द्यावं. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबाकडून, अजितदादाकडून तुम्ही आमच्याबरोबर आहोत आणि आमच्या गावातले जे जे काही समस्या आहे त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला मदत करावी. इथं शिक्षणाची प्रॉब्लेम इगतपुरीमध्ये, आरोग्याचा प्रॉब्लेम आहे, रोजगारचा प्रॉब्लेम आहे, सर्व गोष्टीमध्ये लोकांची अपेक्षा आहे म्हणून लोकांनी आपल्याला निवडून दिलेले आहे. तर तुम्ही मेहरबानी करून आम्हाला गावामध्ये मदत करावी एवढं सांगतो. सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.